नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी ज्या विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे माझ्या या व्हिडिओमधनं, अर्थात तो राजकीय विषयच आहे, पण हे राजकारण दिल्लीच्या राजकारणाबद्दल मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे. इंडिया ब्लॉक आणि एन डी ए ब्लॉक यांचं दिल्लीमध्ये काय राजकारण चाललेलं आहे, भारतीय जनता पक्षाचं काय राजकारण चालू आहे, राहुल गांधींचं काय चालू आहे राजकारणामध्ये, लोकसभेत काय चाललं आहे आणि डावाला प्रतिडाव, प्रतिडावाला डाव हे दोन्ही ब्लॉक एकमेकांविरुद्ध कसं करतायत आणि त्यामध्ये मोदी शहांचा जो एन डी ए ब्लॉक आहे तो इंडिया ब्लॉकला कसा भारी पडतोय हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावर उपाय काय करायला पाहिजेत याच्या संदर्भात देखील मी आज तुमच्याशी नक्कीच चर्चा करणार आहे. मित्रांनो, दिल्लीमध्ये काय चाललंय माहिती आहे का? इंडिया ब्लॉक म्हणजे काँग्रेस, त्यानंतर समाजवादी पक्ष, शिवसेना, उबाठा, ममता बॅनर्जी आहे, नंतर इतर छोटे मोठे पक्ष करून आज त्यांची लोकसभेमध्ये जवळजवळ दोनशे पंचेचाळीसची संख्या आहे. व्हेरॅज एन डी एची स्ट्रेंथ ही जवळ दोनशे त्र्याण्णव आहे. फरक फक्त सत्तेमध्ये येण्यासाठी इंडिया ब्लॉकला एकवीस ते बावीस मतांची जरुरी आहे, नाही सत्तावीस मतांची जरुरी आहे. पंचेचाळीस आहे, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, तीस, सत्तावीस मतांची जरुरी आहे. आणि ही काय अशक्यप्राय अशी गोष्ट नाही आहे, पण ते होऊ नये यासाठी एन डी एमधला जो प्रमुख भाजप पक्ष आहे आणि त्याचे सर्वाधिकारी असे दोनच नेते आहेत त्यांच्याकडे, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहा. हे काय तिथे राजकारण करतायत हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यांनी काय केलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या ह्या दोन नेत्यांनी काय केलं आहे की राहुल गांधींनी पार्लमेंटमध्ये अडाणीचा विषय घेऊन सरकारला सळो के पळो करून सोडलेली आहे आणि अडाणीला सातत्याने देशाच्या पातळीवर अडाणी आणि मोदी यांचं रिलेशन ते लोकांपुढे आणण्याचा सतत सातत्याने चांगल्या रीतीने प्रयत्न करतात. यात चुकीचं काहीच नाही आहे. पण मला असं वाटतंय की भारतीय जनता पक्षाने राहुल गांधींना त्या अडाणीमध्ये गुंतवून त्यांचा जो मेन फोकस होता पाहिजे होता ते म्हणजे एन डी एचं म्हणजे नरेंद्र मोदी यांचं सरकार खाली पाडून सत्ते सत्ता काबीज करणं इंडिया ब्लॉकसाठी, ते कुठेतरी मागे पडलं असं वाटतंय. कळलं की नाही असं मला वाटतंय.
खरं म्हणजे त्यांनी काय करायला पाहिजे होतं राहुल गांधींना, यांनी राहुल गांधींनी आज त्यांनी म्हणजे काँग्रेसमधले सगळ्यांना काँग्रेसनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता या सर्व गोष्टीमध्ये, या राजकारणामध्ये काँग्रेसने पुढाकार घ्यायला पाहिजे होते. पण राहुल गांधींचं असं चाललंय की ते गरिबांच्या झोपड्यामध्ये पण जात आहेत, सलूनमध्ये पण जात आहेत, नंतर कुठल्या कोणाची हमालाचं काम करायला पण जात आहेत, दुसऱ्या बाजूला ते पब्लिक मिटिंग पण घेत आहेत, मोठ्या मोठ्या पार्लमेंटमध्ये अडाणींना पण घेत आहेत, धारेवर धरतायत. ह्या सगळ्या गोष्टी करता करता त्यांचा जो मोन मेन फोकस असायला पाहिजे होता, ज्यासाठी त्यांना जनतेने निवडून दिले इंडिया ब्लॉकला, तो त्यांचा मागे पडलेला आहे. आता हे राजकारण करत असताना हे सर्व बी जे पीचं राजकारण इतकं सुंदर चाललेलं आहे, अति प्रखरपणे चाललेलं आहे की त्यांनी काय केलं आहे, भारतीय जनता पक्षामधल्या मोदी आणि शहांची टार्गेट्स आहेत. मोदींचं टार्गेट एवढंच आहे की दोन हजार एकोणतीसपर्यंत सत्तेत राहणं, म्हणजे पंतप्रधान पदावर राहण्याचा प्रयत्न करायचा, हा मोदींचा प्रयत्न आहे. आणि जर आर एस एसच्या प्रभावाखाली जर त्यांना सत्तावीस दोन हजार सत्तावीस किंवा त्या अगोदर जर बाहेर पडा पडायला लागलंच तर त्यांच्या पसंतीचा उमेदवार पंतप्रधान म्हणून त्यांना आणायचं आहे आणि स्वतःला एक ऑनरेबल एक्झिट पाहिजे. म्हणजे काय तर बाबा मला प्रेसिडेंटशिप द्या वगैरे वगैरे असं तरी त्यांचं टार्गेट आहे. Whereas Shah wants to become a prime minister of India after Modi. त्यांना पंतप्रधान व्हायचं आहे मोदींनंतर. दोघांचं ही टार्गेट ठरलेलं आहे. आता अर्थात या दोन्ही टार्गेटमध्ये त्यांचा जनसामान्यांच्या कल्याणाचा आणि त्यांचा काही संबंध नाही मोदी शहाचा. त्यांना काय अनएम्प्लॉयमेंटबद्दल चिंता नाही आहे, त्यांना कशाबद्दल भारताची अर्थव्यवस्था जी डळमळीला चाललेली झालेली आहे त्याच्याबद्दल काय नाही, महिलांवर होणारे अत्याचार, राज्यामधला म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न असू दे, आपले एक्सपोर्ट कमी होऊन इम्पोर्ट वाढत चालले आहेत, कळलं की नाही, रुपयाची किंमत डॉलरच्या मानाने फार कमी होत चाललेली, ह्या गोष्टींकडे लक्ष, ह्या गोष्टी त्यांच्या खरं म्हणजे खिजगंडीतच नाही आहे. दोघांची टार्गेट सेट झालेली आहेत. मग त्यासाठी काय, आज मी नेहमी म्हणतो माझ्या सर्व व्हिडिओमध्ये की मोदी आणि शहा जे काय राजकारण करतात त्यांना मॅच करणारं आज म्हणजे राष्ट्रीय स्तरावर कोणच नाही आहे. हे मी राज्यकर्ते म्हणून त्यांना त्यांच्यावर बोलत नाही, त्यांचं जे राजकीय स्किल आहे त्याचंही मी कौतुक करतोय, कळलं की नाही. तर त्यांना मॅच करणारं कोणच नाही आहे. आणि त्यांच्यामध्ये जे किलर स्पिरिट आहे ते देखील या क्षणाला भारतातल्या राष्ट्रीय स्तरावरच्या कुठल्याच नेत्यामध्ये दिस दिसून येत नाही आहे. कसं ते बघा, त्यांची टार्गेट ठरलेली आहे ना, मग त्यांनी काय केलं तर त्यांनी प्रत्येक राजकीय जसं ब्युरोक्रेसीमध्ये जसं न्यायालयामध्ये त्यांची त्यांची माणसं नेमली आहेत. फॉर एक्झाम्पल ब्युरोक्रेसीमध्ये त्यांनी what they have done, त्यांनी जे ब्युरोक्रेसीमध्ये I A S office I P S officers आहेत मोठे, ते जे करप्ट आहेत, ज्यांच्या ते फाईल ओपन करून बसलेले आहेत, त्यांना त्यांनी ईडीची भीती दाखवून त्यांनी त्यांना महत्त्वाची पदं दिली आहेत. म्हणजे त्यानंतर एवढं मोठं पद दिल्यावर मोदी शाह सांगतील ते वाटेल ते करायला ती माणसं तयार होतात. आता धादांत म्हणजे प्रख्यात उदाहरण म्हणजे इलेक्शन कमिशनरचं जे त्यांनी त्यांची नॉमिनेट केली, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा मोठा आरोप होता, त्याला त्यांनी इलेक्शन कमिशनर बनवून टाकला. आणि त्यांनी काय चमत्कार केला हे आपण हरियाणा आणि महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये किंवा लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पण आपण पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी ते एवढ्यावरच ही लॉबी थांबलेली नाही. हे दोघं त्यांनी जवळजवळ प्रत्येक पक्षामध्ये इन्क्लुडिंग काँग्रेसमध्ये त्यांनी स्लीपर सेल तयार झालेले आहे. म्हणजे त्यांच्या पेरोल असणारे अनेक खासदारच काँग्रेसमध्ये आहेत. जसं महाराष्ट्रात बघितलं तर शरद पवारांचा का माणूस एक शिवसेना उबाठामध्ये जसं कार्यरत आहे आणि शिवसेनेचं खच्चीकरण करतायत, तसंच भारतीय जनताने पक्षाने देखील काँग्रेसमध्ये म्हणा, समाजवादी पक्षामध्ये म्हणा, नंतर तुमच्या लालू प्रसादच्या पक्षामध्ये म्हणा, त्याच्या नितीश कुमारच्या पक्षामध्ये, प्रत्येक पक्षामध्ये त्यांनी पैसे भरून त्यांनी त्यांची माणसं नेमलेली आहेत. त्यांना जे काही द्यायचं आहे ते बरोबर अदानीकडनं ते मॅनेज करून पोचवत असतात. त्यामुळे हा एक भाग झाला. दुसऱ्या बाजूला त्यांनी काँग्रेसमध्येच काँग म्हणजे काँग्रेसमध्ये राहुल गांधींनी एकटं पाडायचा प्रयत्न केला आहे, हे आपण पार्लमेंटमध्ये बघतोय. आज अदानीच्या नावाने फक्त राहुल गांधीच प्रभावीपणे बोलतात, त्यांना सपोर्ट करणारा कोण आहे तिथे असेल असं दिसत नाही, कळलं की नाही. दुसऱ्या बाजूला त्यांनी आता राहुल गांधींना एन डी एच्या प्रमुख पद म्हणजे एन डी ए म्हणजे त्यांना एन डी एच्या ब्लॉकमधनं त्यांचं नेतृत्व बाजूला करण्यासाठी पण ते प्रयत्नशील झालेत. त्यासाठी त्यांनी काय ट्रिक केली या मोदी आणि शहानी, तर जम्मू काश्मीरचा मुख्यमंत्री आणि बेंगॉलची ममता बॅनर्जी ह्यांना हाताशी धरलं आहे असं मला वाटतं. कसं तर ममता बॅनर्जीला काय आणि त्याच्यासाठी त्या अदानीचा बरोबर अगदी कौशल्याने उपयोग करून घेत आहेत. आज प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्याला आपल्या प्रांतामध्ये डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट येऊ यायला पाहिजेत असं वाटतंय आणि त्यासाठी ते अदानीला पुढे करून त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी तुमच्या प्रदेशामध्ये तुमच्या राज्यामध्ये हे प्रोजेक्ट आणतो, ते प्रोजेक्ट आणतो, एवढे पैशाची इन्व्हेस्टमेंट करतो असं सांगून त्यांना आमिष देतात. आज दिल्ली म्हणजे जम्मू काश् काश्मीरचा मुख्यमंत्री आणि ममता बॅनर्जी हे काय करतायत तर E V M E V M मशीनबद्दल जे राजीव गांधी किंवा काँग्रेस काय म्हणतायत त्यालाही विरोध करतायत. तुम्ही प्रूफ द्या, त्याच्याशिवाय कसं काय बोलू शकता, कळलं की नाही. अशा प्रकारचं म्हणजे जो एक महत्त्वाचा ज्वलंत इश्यू आहे राष्ट्रापुढे, त्या इश्यू इश्यूला म्हणजे तो बासनात गुंडाळून ठेवण्यासारखे ह्या दोघांची वक्तृत्व वक्तृत्व येत आहे, त्यांचं म्हणणं लोकांना जनतेसमोर येत आहे. म्हणजे जो विषय आहे त्याला पाठिंबा नाही द्यायचा. आणि ममता बॅनर्जी तर त्यांनी एक स्टेप ती पुढे गेली ममता बॅनर्जी, आणि ती म्हणाले की आता इंडिया ब्लॉकचं नेतृत्व करायला मला आवडेल, कळलं की नाही. म्हणजे चारी बाजूनी राहुल गांधी कुठे शक्तिमान होत आहेत त्या तिकडच्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी टाचणी लावायचं काम शहा आणि मोदी अगदी यशस्वीरित्या करतायत, कळलं की नाही. आता ह्या गोष्टीचं का राज राहुल गांधींचा प्रॉब्लेम काय होतो दुसऱ्या बाजूला, मी माझ्या अगोदरच्या अनेक व्हिडिओमध्ये बोलत आले की राहुल गांधी हे जन जनमानसामध्ये त्या पप्पूच्या इमेजमधनं बाहेर येऊन त्यांची प्रतिमा अतिशय प्रभावशाली होते, कळलं की नाही. हे त्यांच्या त्यांची ऑनेस्टी इंटिग्रिटी ही लोकांच्या सामान्य लोकांच्या नजरेसमोर येतेच आहे, त्याबद्दल काही प्रश्न नाही. पण at the same time रा Rahul Gandhi is not a seasoned politician, he is not a seasoned political tacti पॉलिटिशियन नाही आहेत ते, कळलं की नाही. त्यामुळे राजकारणात म्हणजे इलेक्शन आहे, इलेक्शनचा त्यांना अनुभव नाही आहे, इलेक्शनमध्ये काय स्ट्रॅटेजी करावी लागते, कशा रीतीने डावपेच करावे लागतात, राजकीय डावपेच कुठले करायला पाहिजेत, हे यामध्ये राहुल गांधी अजूनही वरच्या लेवलची परिपक्वता त्यांच्या का कृतीमध्ये किंवा बोलण्यात अजून आलेली नाही आहे. याचा बरोबर फायदा या मोदी शहानी उचललेला आहे. आणि त्यामुळे काय झालं आहे, आणि राहुल गांधींचं होतं आहे की त्यांनी नको त्या लोकांना आपल्या भोवती गुंत जमा केलेला आहे. Venugopal, executive secretary of the Congress party, is a very powerful post. आता ह्या माणूस चांगल्या गोष्टी राहुल गांधी पुढे येऊच देत नाही, चांगली माणसं त्यांच्या पुढे येऊच देत नाही. आणि राहुल गांधींनी पार्लमेंटमध्ये लोकांना म्हणजे आज त्यांनी समाजवादी पार्टी, नितीश कुमारचा पक्ष, काँग्रेसचे कोण असतील छोटे मोठे त्यांच्याबरोबर असलेले इंडिया ब्लॉकमध्ये पक्ष, यांना जवळ करायला पाहिजे स्वतः पुढाकार घेऊन. ते नाही केलं. इलेक्शनची, लोकसभेची इलेक्शन झाल्यानंतर राहुल गांधींनी काय केलं, किती वेळा उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये फोन केला की त्यांनी या उलट म्हणजे अखिलेश आणि राहुल गांधी हे आजूबाजूला पार्लमेंटमध्ये बसवत होते एकमेकाच्या शेजारी. आज त्यांनी तिकडनं रा अखिलेशला बाजूला करून वेणुगोपाळला आपल्या बाजूला बसवलं आहे. तुम्ही यामुळे लोकांची मनं दुखवतायत हे त्यांच्या लक्षात येत नाही. दुसरा राहुल गांधींचा प्रॉब्लेम काय होत आहे की त्यांच्या खरगे हे त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत. ते जरी काँग्रेस प्रेसिडेंट असले तरी उठ म्हणा की उठणार, बस म्हणणार की बसणार, राहुल गांधींच्या कुठल्याही इन्स्ट्रक्शनच्या बाहेर ते जाणार नाहीत आणि राहुल गांधींना त्यांना न आवडणारा ॲडवाईस ते कधी देणार नाहीत. ही शंभर टक्के अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आज राहुल गांधींकडे अहमद पटेल नाही आहेत. सर्वात मोठा प्रॉब्लेम असे झाला आहे की ज्या माणसाने, ज्याला अखंड देशाचं राजकारण ज्यांनी जवळून पाहिलं होतं, डावपेच स्वतः आखलेले होते, इंदिरा गा इंदिरा गांधींपासून राजी राहुल राजीव गांधी, त्यानंतर मनमोहन सिंग या सर्वांच्या काळामध्ये पॉलिटिकल ॲडवायसर म्हणून जो पॉलिटिकल मॅनेजर जो असतो तो एक पॉलिटिकल ॲडवायसर म्हणून अहमद पटेल होते. फॉर एक बेटर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं झालं की महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट आलं, दोन वेळा राज्यपालांकडे सगळे जाऊन आले, त्या तोपर्यंत काँग्रेसने लेटर दिलं नव्हतं पाठिंब्याचं. अहमद पटेल जेव्हा पिक्चरमध्ये आले तेव्हा त्यांनी सोनिया गांधींना बरोबर काय सांगायचं ते सांगितलं आणि त्यांनी काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये यायला भाग पाडलं. आज राहुल गांधी कमी पडतात की अहमद पटेलच्या म्हणजे त्यांच्या लेवलचा किंवा त्या दर्जाचा एकही पॉलिटिकल ॲडवायसर अथवा पॉलिटिकल मॅनेजर त्यांच्या आजूबाजूला नाही. कळलं की नाही? ही यांची मोठी अडचण झाली राहुल गांधीची. आणि त्याचा बरोबर फायदा, मी जसं म्हटलं की ह्या दोन माणसांमध्ये किलर स्पिरिट एवढा आहे आणि they are politician by twenty four into seven, चोवीस तास ते फक्त राजनीती करत असतात, राजनीतीशिवाय दुसरं काही करत नाहीत. त्यांना फक्त आपलं टार्गेट, जसं मी पहिल्या सुरुवातीला म्हटलं, त्यांची जे टार्गेट सेट केले त्याच्या पलीकडे त्यांना जनतेच्या विकासाची वगैरे काही संबंध नाही आहे, कळलं की नाही. आणि त्यांच्या शब्दाबाहेर जाईल त्याला ईडी लावायचा, सीबीआय पाठवायचं, हे त्यांचे चाळे सुरूच आहेत. कोणी एखादा ब्युरोक्रॅट त्यांनी काय असहमता दाखवली तर त्याच्या मागे तिकडे ईडी कडे त्याच्या फाईल्स ओपन करायच्या, त्यांना दमदाटी करायची, न्याय न्यायमूर्तींनी काय केलं त्यांना तशी दमदाटी करायची, हेच त्यांचं प्रकरण चाललं. ते निर्धास्तपणे त्यांची जी दोन टार्गेट आहेत प्रत्येकाची वैयक्तिक, त्याच्याकडे त्यांची यशस्वीरित्या वाटचाल चालू आहे. आता राहुल गांधींनी विचार करायला पाहिजे होतं की काँग्रेसला काँग्रेसला ज्या दोन शंभर सीट मिळाल्या, नव्याण्णव आणि आता शंभर त्यांची, आणि इंडिया म्हणजे आणि इंडिया ब्लॉकला जवळ दोनशे पंचेचाळीस मित्रपक्षांसकट दोनशे पंचेचाळीस ज्या सीट दिल्या त्या लोकांना तुम्ही आश्वासनं दिली होतीत ना, कटाकट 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 तुम्हारे खाते में पैसे जमा हो जाएंगे म्हणून. काय झालं त्याचं? तुम्ही सांगितलं होतं ना लो लोक तरुणांच्या खात्यामध्ये देखील त्यांना दोन वर्षासाठी अप्रेंटिसशिप देणार म्हणून, महिलांसाठी प्रोटेक्शनचे कायदे करणार म्हणून, नंतर महागाई तुम्ही कमी करून दाखवणार म्हणून. तुम्हाला काय वाटते, काँग्रेसचं राजकारण राहुल गांधी चाललं की आपण पाच वर्ष इतर पक्षांचं महत्त्व, काँग्रेसचं महत्त्व वाढवूया आणि दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनमध्ये आपण फुलफ्लेज काँग्रेसच्या मतावर येऊन मग पुढे सगळं करूया. आज लोकांना लोक तुम्हाला ज्या लोकांनी मतं दिली ना ती लोकं आता दोन हजार आणखीन पाच वर्ष थांबायची त्यांच्या अंगात त्राण राहिलेलं नाही आहे सामान्य जनतेच्या. त्यांना तुम्ही रिझल्ट दाखवा, ज्या कामासाठी तुम्हाला निवडून दिलंय त्याचं तुम्ही काय करणार आहात ते सांगा ना. त्याचा पूर्ण फोकस राहुल गांधींचा आज फक्त तो अडाणींवर राहिलेला आहे. सरकार मोदींचं पाडण्यासाठी त्यांना फक्त एकवीस म्हणजे सत्तावीस खासदारांची जरूर आहे, ते त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, कळलं की नाही. जसं हे करतात आपल्याकडे रिटर्न करण्यात, तसं त्यांनी निखिल निले म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री, त्यानंतर जे डी यू जो ज्यांनी ओरिसामध्ये सत्ता आता सत्तेवर नाही आहे त्यांच्याशी कधी काही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला की त्यांनी आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांशी प्र बोलण्याचा प्रयत्न केला की ज्यांनी एन डी ए गव्हर्नमेंटला पाठिंबा दिला आहे त्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही तुमच्याकडे त्यांच्याशी बोलणी पडद्याआड करायला सुरुवात करायला पाहिजे होती. आणि जे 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 सहकारी पक्ष तुमच्याबरोबर आहेत त्यांच्याशी या गेल्या सहा महिन्यात त्यांनी अधिक जवळीक साधायला पाहिजे होती. ती न साधता त्यांनी अखिलेशसारख्या समाजवादी पक्षाच्या मुख्य प्रमुखाला स्वतःच्या बाजूला बसव बसवत होता, त्याला त्याला बाजूला करून त्यांनी त्या स्वतःच्या सहकार्याला घेतला. याला काय म्हणायचं? याला पॉलिटिकल चाइल्डिश बिहेवियरच म्हणायला पाहिजे. त्यांच्याकडे ती पॉलिटिकल परिपक्वता राहुल गांधींकडे नाही आहे. त्यांचा फोकस फक्त सरकार पाडण्याकडे पाहिजे होता. पटकन झट मागे पण मी एक दोन महिन्यापूर्वी व्हिडिओ करून सांगितलं होतं, बोललो होतं की राहुल गांधी हे सरकार पाडा, पाच वर्षांनी तुम्हाला निवडणुका आज जे हरियाणा आणि ह्याच्यामध्ये जे केलं आहे त्यांनी ते एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये ते काय करणार आहेत? आज जे सगळे आमदार आणि खासदार निवडून आले ते त्या इलेक्शन कमिशनच्या मेहरबानीमुळे, विरोधी पक्षाचे नेते पण महाराष्ट्रात तरी प्रय ज्यांना जे माणसं त्यांना नको होती, बाळासाहेब थोरात नको आहे त्यांना पाळले बरोबर, आदित्यला नाही पाडला, आदित्य ठाकरेला, कारण आदित्य ठाकरेला पाडला असता तर लोकांच्या मनात नक्की संशय आला असता. त्यामुळे मोजक्या लोकांना त्यांनी विरोधी पक्षाच्या निवडून आणलं, कळलं की नाही. विरोधी पक्षनेते पण कुठल्या पक्षाला मिळू नये याची पण काळजी घेतली. दोन हजार एकोणतीसपर्यंत राहुल गांधी काय कसली वाट बघत राहिले, त्यावेळेला इलेक्शन होतील की नाही हेच शाश्वती नाही, याचीच शाश्वती नाही आहे. त्यामुळे आता जो काळ आहे त्यांनी राहुल गांधींनी स्वतःला सावरायला पाहिजे. आता त्यांनी पॉलिटिकल राजकीय परिपक्वता दाखवायला पाहिजे. आणि लोकांनी तुम्हाला ज्या कारणासाठी मतं दिली आहे, ज्या कारणासाठी दोनशे पंचेचाळीस आजपर्यंत एवढा विरोधी पक्ष कधीच बळकट नव्हता, एवढा आज संसदेमध्ये तो बळकट आहे, मजबूत आहे, त्याचं भांडवल करून तुम्ही पडद्याआड म्हणा की स्पष्टपणे जे आज नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू ह्या लोकांना तुमच्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि तुमच्याबरोबर जे सहकारी पक्ष आहेत आलेले आहेत त्यांच्याशी अधिक जवळीक साधायला पाहिजे होते, पण तुम्ही ते करतच नाही आहे. तुमच्याकडे ते तुम्ही करायला पाहिजे आणि लवकरात लवकर एक गव्हर्नमेंट पाडण्याचं काम त्यांनी करायला पाहिजे. हे न करता तुम म्हणजे मला असं म्हणायचं की ह्या क्षणाला मोदी आणि शहापुढे राहुल गांधी म्हणजे की झाडकी पत्ती असं मला वाटायला असं त्यांना वाटतंय आणि ती काही अंशी खरं पण आहे, कारण त्यांच्याकडे अहमद पटेलसारखा राजकीय त्यांना सल्ला देणारा कोणी माणूस नाही आहे किंवा राजकीय मॅन्युप्युलेशन करणारे, डावपेच आखणारा कोणी नेता राहुल गांधींच्या आजूबाजूला नाही. आज त्यांच्याबरोबर त्यांची प्रियांका बहीण पार्लमेंटमध्ये आली, तिच्या हातामध्ये ते सगळं अदानीचं प्रकरण देऊन राहुल गांधींनी मोदी सरकार कसं लवकरात लवकर पाडता येईल याचा विचार करायला पाहिजे, तसे डावपेच आखायला पाहिजे आणि त्याप्रमाणे मार्गक्रमण करायला पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना त्यांनी कोणाची मनं दुखवायला नाही पाहिजे. जे तुमच्याबरोबर विरोधी पक्ष तुमच्याबरोबर आलेले आहेत त्यांच्याशी त्यांनी अधिक व्यक्तिगत लेवलवर त्यांनी जवळीक साधायला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी आपली संघटना जी मजबूत करायला पाहिजे त्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. संघटनेतल्या सर्व म्हणजे तालुका पातळीपासूनच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत निवडणुका त्यांनी घ्यायला पाहिजेत, त्यातनंच तुमचं काडर तयार होणार ना. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही त्या जोकर ज्याला मी म्हणतो पा पाटोळ पटोळेच्या नादाला लागून नव्वद आणि शंभर जागा घेतला आणि रिझल्ट काय झाला, ते पाटोळे स्वतः हरता हरता वाचले. अशा लोकांच्या सांगण्यावरनं तुमचं महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये काँग्रेस पक्ष रसातळाला गेलेला आहे. हे मी इलेक्शनच्या अगोदर लोकसभेच्या असं पण सांगत होतो. लोकसभेच्या इलेक्शन नंतर विधानसभेच्या इलेक्शनला पण मी सांगितलं काँग्रेसची महाराष्ट्रामध्ये काही स्ट्रेंथ नाही आहे, तरी देखील शंभर जागा तुम्ही घेतल्या आणि झालं काय? अजूनही वेळ गेलेली नाही आहे. येणाऱ्या सहा महिन्यामध्ये मला असं वाटतं, कळलं की नाही, जनतेच्या मनातली भावना आहे की दिल्लीतलं सर केंद्र सरकार जे मोदी सरकारचं आहे, मोदी सरकार शासन आहे, ते लवकरात लवकर पाडून इंडिया ब्लॉकचं सरकार तिथे आला पाहिजे आणि तिथे काँग्रेसनी मोठ्या भावाची भूमिका न घेता सहकार्याची भूमिका घेऊन पंतप्रधान फर काँग्रेसचाच माणूस आला पाहिजे असा हट्ट धरायला नाही पाहिजे. त्यांनी इतर कोणाला तरी चान्स द्यायला पाहिजे, जेणेकरून जे मेन संकट आज भारतापुढे आहे, हिंदुस्थानपुढे आहे, ते भारतीय जनता पक्षाचं सरकार, मोदी, शहा आणि आर एस एस ही तीन मोठी संकटं जी आज आपल्या नभ भारतीय नभोमंडळावर घोंगावत आहेत त्याचा बंदोबस्त करण्यासाठी दिल्लीमध्ये इंडिया ब्लॉकचं गव्हर्नमेंट येणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करायला पाहिजे असं मला मनोमन वाटतं.
मित्रांनो, मला जे काय आज वाटलं, दिल्लीत मी ज्या काय बातम्या ऐकतोय, जे काय वाचतोय, जे काय पाहतोय, याच्या बेसिसवर मी आज हे सगळं बोललोय. तुम्हाला जर माझ्या माझं मत पटलं असेल तर माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ सगळ्याची शेअर करा, कळलं, व्हायरल करण्याचा प्रयत्न करा आणि माझं आता पॉलिटिकल चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून अधिक आणि अधिक लोकांपुढे माझी जी काही मतं आहेत राजकीय ती लोकांपुढे जातील, कळलं की नाही. आणि मी याच प्रकारचा व्हिडिओ उद्याच किंवा शुक्रवारी नाही तर मग सोमवारी महाराष्ट्रामध्ये काय राजकारण चाललंय, आज महाराष्ट्रातल्यामध्ये जो महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये काय राजकारण चाललंय याचं विवेचन मी आज जसं दिल्लीतल्या राजकारणात केलंय तसंच मी करणार आहे. माझा तो व्हिडिओ येईपर्यंत please all of you take a care. Thank you.